स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा पोलिसांची धडाकेबाज कारवाई! देशी बनावटीचे दोन कट्टे आणि चार जिवंत काडतुसे जप्त. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री अमोल गायकवाड तसेच अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री सैनिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक श्री सुनील अंबुलकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आज दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण कारवाई केली. या कारवाईत देशी बनावटीचे दोन कट्टे आणि चार जिवंत काडतुसे असा एकूण 84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई तामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वरवट बकाल परिसरात करण्यात आली. पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार छापा टाकून आरोपी पवन वासुदेव कोकाटे, वय 34 वर्ष, राहणार नांदेड याला ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध आर्म ॲक्ट कलम 3 25 सह कलम 125, 135 मपोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत PSI Pankaj Sapkale, head constable Ejaz Khan, police constable Amol Sejole, Aziz Parsuwale व DPC Shivanand Helge यांची मोलाची भूमिका बजावली. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईमुळे LCB पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेने पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की बुलढाणा जिल्हा पोलीस दल अवैध शस्त्रसाठा आणि गुन्हेगारी विरोधात सतत सज्ज असते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.